ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर शहरातील सुप्रसिद्ध गोल मैदान हे महापालिकेच्या अखत्यारीत असताना देखील या ठिकाणी स्थानिक आमदार आणि खाजगी व्यक्तींनी ताबा घेऊन सर्वसामान्य नागरिकांना प्रवेश बंद केलाय. विशेष म्हणजे या ठिकाणी आपल्या सोयीनुसार जागेचा ताबा घेतला असून चावी देखील त्यांच्याकडे आहे. पालिका मात्र राजकीय दबावाखाली मूक गिळून गप्प बसली आहे. त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचे करार न करता फुकटात जागा दिली आहे. यात व्हॉलीबॉल कोर्ट, योगा केंद्र, ब्रह्मकुमारी असा अनेक संस्थांनी ताबा घेतलाय. त्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना प्रवेश मिळत नाही. एका बाजूला कर न भरणाऱ्या नागरिकांवर महापालिका घरी जाऊन कर वसूल करते, परंतु गोल मैदान ही जागा महापालिकेची असताना करार न करता मोफत दिली जाते आणि तेही फुकटात. यात राजकीय दबाव आणि महापालिकेचे अधिकारी मूक गिळून गप्प बसले असल्यानं तेरी भी चूप आणि मेरी भी चूप अशाच प्रकार सुरू असल्याचं दिसून येतोय. ही बातमी बघून आता तरी आयुक्त अजिज शेख कारवाई करतील का आणि सर्वसामान्य नागरिकांना मोकळा श्वास घेण्यासाठी गोल मैदानाचा ताबा सर्वसामान्य नागरिकांना उपयोग होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जागा भाड्यातत्वावर देण्यात आलेली आहे का नाही आणि त्यांनी पर्सनल त्यांचा बोर्ड लावलेला आहे, ती आपल्या ताब्यात आहे का त्यांना आपण ताब्यात दिलेली आहे?
मालमत्ता विभागाकडून अशी कार्यवाही कोणतीही झालेली नाही आहे. त्या ठिकाणी मोफत योगा अ, सेंटर शहरातील नागरिकासाठी चालवलं जात आहे आणि त्या ठिकाणी बोर्ड इंग्लिशमध्ये आहे, ते सर्व शहरात बोर्ड मराठी करण्यासाठी आम्ही सूचना दिलेल्या आहेत आणि त्या ठिकाणचं सुद्धा बोर्ड मराठीमध्ये करून घेण्यासाठी अ, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि मालमत्ता विभागाला आम्ही अ, तात्काळ अ, लोकमतमध्ये जी न्यूज आली होती त्या आधारे कळवण्यात आलेलं आहे.
सर, जर याने बोर्ड नाही केलं का, म्हणजे बदली नाही केलं, तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार का?
ज्या ठिकाणी धोरण आहे शासनाचं मराठी भाषेमध्ये अ, बोर्ड सर्व बदली केले पाहिजे, शासनातील धोरणानुसार कारवाई सर्व ठिकाणी करणं अभिप्रेत आहे.
परंतु पालिकेची जागा आहे, अजून पालिकेचा मालमत्तेचा बोर्ड नाही लावला उल्हासनगरचा.
मालमत्तेचे बोर्डला लावण्याची कारवाई सुरू आहे, त्याबाबत सुद्धा मालमत्ता विभागाला आम्ही सूचना दिलेल्या आहे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.